पसायदान. संत ज्ञानेश्वर यांनी चराचर व्यापलेल्या परमेश्वराकडं मागणं मागितलं आहे. सर्व आणि समकालीन मानवांसाठी केली गेलेली ती प्रार्थना आहे. या प्रार्थनेचं वैशिष्ट्य हे की ती धर्म, पंथ, काळ या सर्वांच्या पलीकडे आहे. ज्ञानेश्वरांची ईश्वरासंबंधी कल्पना या प्रार्थनेत सार रूपाने आलेली आहे. सारांशाने एखाद्या ग्रंथातील विचार जसा समजतो तसा ज्ञानेश्वरीतील विचार सारांश रूपाने पसायदानात मांडलेला आहे. माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञेन तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. आता विश्वात्मके देवे म्हणजे आता विश्वात्मक देवाने येणे वाग्यज्ञेन तोषावे, या माझ्या वाग्यज्ञाने संतुष्ट व्हावं, तोषोनी मज द्यावे पसायदान हे, आणि मला हे संतुष्ट होऊन, या माझ्या वाग्यज्ञाने संतुष्ट होऊन मला हे पसायदान म्हणजे प्रसाद द्यावा. त्याच विश्वात्मक म्हणजे विश्वव्यापक असून विश्वाहून निराळ्या अशा देवाला आपण केलेल्या ज्ञानेश्वरी रूपी वाग्यज्ञाचे जे फलस्वरूप म्हणून पसायदान अर्थात प्रसाद मागताना म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतान परस्परे जडो मैत्र जीवांचे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे दुष्टांचं दुष्टपण नाहीस हो आणि त्यांना तया सत्कर्मी रती वाढो म्हणजे त्यांच्यामध्ये सत्कर्म करण्यामध्ये त्यांचं स्वारस्य वाढो, रती वाढो म्हणजे स्वारस्य वाढो, भूतान परस्परे जडो मैत्रजीवांचे म्हणजे सर्व प्राणीमात्रांमध्ये मित्रत्वाची भावना निर्माण. बघा किती सुंदर माऊलींनी वर्णन केलंय की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे दुष्टांचं दुष्टपण नाहीच हो आणि त्या ते कशामध्ये परावर्तित हो तर ते सत्कर्म करण्यामध्ये त्यांचं स्वारस्य वाढो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. भूतान म्हणजे काय तर हे सर्व प्राणीमात्रांमध्ये जडो मैत्र जीवांचे म्हणजे काय, मित्रत्वाची भावना निर्माण हो. माऊली पुढे म्हणतात की दुरितांचे तिमिर जावो, विश्वसधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. म्हणजे पापी माणसांचा अज्ञानरूपी अंधार नाहीसा हो.
दुरितांचे तिमिर जाओ. तिमिर म्हणजे अंधार, म्हणजे अज्ञानरूपी अंधार जो पापी माणसांचा आहे तो नाहीसा हो. विश्व स्वधर्मे सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात धर्मे विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, विश्वात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो. प्राणमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होत अशा पद्धतीचं जो जे वांछिल तो ते लाहो, म्हणजे जी जी मंगल इच्छा मनामध्ये निर्माण होईल ती ती पूर्ण हो, अशा पद्धतीचं माऊ माऊली या ठिकाणी मागणं मागतायत. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. तायत वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी म्हणजे सर्व प्रकारच्या मंगलांचा वर्षाव करणारं ईश्वरनिष्ठ संत. अनवर्त भूमंडळी भेटतू या भूता म्हणजे ते पृथ्वीवर अवतरत जावोत अशा पद्धतीचे संत, ईश्वरनिष्ठ संत म्हणजे सर्व प्रकारच्या मंगलांचा वर्षाव करणारे ईश्वरनिष्ठ संत या पृथ्वीवर अवतरत जावोत आणि प्राणीमात्रांना भेटत जावोत. माऊली पुढे म्हणतात, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, म्हणजे जे जे संत कल्पतरूंची चालती बोलती उद्यानं आहेत, जे संत अर्थात कल्पतरूंची जी चालती बोलती उद्यानं म्हणजे संत आहेत, चेतनारूपी चिंतामणी रत्नांची जणू गावेच आहेत आणि अमृताचे बोलणारे समुद्रच आहेत. बोलते जे अर्णव पियुषांचे म्हणजे अमृताचे बोलणारे समुद्रच आहेत. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू. जे कोणताही डाग नसलेले निर्मळ चंद्रच आहेत. मार्तंड जे तापहीन म्हणजे तापहीन सूर्यच आहेत, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, असे संत सज्जन सर्व प्राणीमात्रांचे मित्र होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित.
तिन्ही लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन अखंडितपणे विश्वाच्या आदिपुरुषाची सेवा करावी. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. या तिन्ही लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन अखंडितपणे विश्वाच्या आदिपुरुषांची सेवा करावी. आणि ग्रंथोपजीविये म्हणजे हा ग्रंथ ज्यांचे जीवन आहे, विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावेजी म्हणजे ज्यांनी या जगातील दृश्य आणि अदृश्य भोगांवर विजयी व्हावं अशा पद्धतीचं मागणं या ठिकाणी माऊली मागतायत. आणि शेवटी मा माऊली म्हणतायत, येथ म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाहो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. यावर विश्वेश्वर गुरु श्री निवृत्तीनाथ म्हणाले की हा प्रसाद तुला लाभेल. या वराने ज्ञानेश्वर सुखी झाले. येथ म्हणे श्री विश्वेश्वराहो, आता हे विश्वेश्वराहो विश्वेश्वर गुरु श्री निवृत्तीनाथ ते म्हणाले की हा होईल दान पसाओ, की हा प्रसाद तुला लाभेल. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. आणि येणे वरे म्हणजे या वराने ज्ञानदेव सुखी झाले. अशा पद्धतीचं हे मागणं पसायदानाच्या माध्यमातून माऊलींनी या ठिकाणी मागितलेलं आहे. माणसाची ही खलवृत्ती आहे, व्यक्तिगत किंवा सांघिक स्वरूपात ती कार्य करीत असते आणि सर्वत्र मंगलाची स्थापना व्हायची असेल तर हे खलत्व नष्ट व्हायला हवं. ज्ञानेश्वर मानतात की ही खलवृत्ती निसर्गदत्त नसून ती परिस्थितीजन्य आहे. माणसाची वृत्ती ही सचेतन शक्ती आहे, तिला योग्य कार्य मिळायला हवं आणि त्यासाठी हे खलत्व नाहीच व्हायला हवं. मैत्र म्हणजे निस्वार्थी सर्वव्यापी प्रेम आणि हेच मानवी जीवनाचं, संस्कृतीचं आधारभूत सूत्र होईल. इतिहासातील सर्व प्रेषितांनी आणि संतांनी हाच संदेश जगाला दिला आहे आणि प्रसंगी त्यासाठी प्राणार्पणासह सर्व प्रकारचं शासनही त्यांनी स्वीकारलेलं आहे.
दुष्कर्म नाहीसं होऊन या विश्व, हे सर्व विश्व आपल्या आपापल्या कर्तव्याच्या जाणीवेने कार्यरत असणं अपेक्षित आहे. इच्छा कोणतीही असो, ऐहिक किंवा आध्यात्मिक असो, व्यक्तीच्या वा समाजाच्या जीवनात त्यामुळे संघर्ष होता कामा नयेत. आणि असे सज्जन सर्वांचे आप्त होत आणि विश्वात्मकांची उपासना करीत करोत अशा पद्धतीचा आशय यामध्ये आहे. ज्ञानेश्वरांचा भाव इथे हृदय परिवर्तनावर दिसतो. मानवी मनाला आंतरिक आनंद लाभावा आणि सर्वांना अनन्य साधारण शांती मिळावी यासाठी ही प्रार्थना देवाला जिथे विश्वात्मक असं विशेषण लावलेलं आहे. जगाला परम वस्तूपासून वेगळं अस्तित्व नाही असं दर्शन ज्ञानेश्वरीत अखंडपणे झालेलं आहे. आणि यामध्ये गुरु हाच परमेश्वर असाही एक विचार दिसून येतो. पापी दुराचारी यामध्ये खल या प्रवृत्तीवाचक शब्द या ठिकाणी वापरलेला दिसतो. ज्याला आत्मोन्नती साधायची आहे त्याने आपल्यातील वाईट वृत्तींचा बिमोड करायला हवा. सत्संगतीने स्वभावदोष आपल्याला दूर होऊ शकतात, आपल्यातले दूर होऊ शकतात आणि व्यक्तींच्या विकृतीवरील सोपा आणि सहज उपाय सुसंस्कारांचा आहे. तर या सत्कर्मी रती वाढो म्हणताना त्यात कर्माविषयीचं शास्त्र या ठिकाणी चर्चित अर्थ सूचित करायचा आहे. आणि व्यक्तिगत स्तरावर सत्कर्माचे प्रेम आणि सामाजिक स्तराबद्दल सर्वांबद्दल वाटणारी प्रीती ही वाटली पाहिजे. हे घडलं तरच व्यक्ती आणि समाज यांचं ऐक्य होण्यास उपयोगी ठरेल. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. म्हणजे दुरित म्हणजे पाप, तिमिर म्हणजे अंधार, आणि हा पापरूपी अंधाराचा नाश हो आणि सगळ्या विश्वाने स्वधर्मरूपी सूर्याच्या प्रकाशित प्रकाशात पाहावं असं सर्व प्राणीमात्रांना किंवा प्राण्यांना ज्यांना जे जे हवं असेल ते ते मिळेल अशा पद्धतीचं मागणं या ठिकाणी माऊली मागतायत. पाप म्हणजे काय तर सत्व रज तम या तीन गुणांच्या कमी अधिक प्राबल्याने माणसाचं आचरण बनतं. रजतमच्या जोरावर काम आणि त्यामुळे लोभ मद मोह मत्सर हे शत्रू बलवान होतात आणि मानव पापाचरणास प्रवृत्त होतो. आणि म्हणूनच स्वधर्म म्हणजे निष्काम वृत्तीने कर्माचरण हा गीतेचा मुख्य विषय आहे.
भागवत धर्माचे सारही तेच आहे. स्वधर्म आचरणाच्या प्रकाशात सर्वांना पाहिजे ते मिळेल असं ज्ञानेश्वर या ठिकाणी म्हणतात, मांडतात. आणि हा अतिशय सुंदर असा अर्थ या पसायदानामध्ये दडलेला आहे. माऊली हे सर्व दान जे आहे, ही जी प्रार्थना आहे ती विश्वात्मकाला या ठिकाणी करतायत.
रामकृष्ण हरी.